जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिकेच्या वतीनं पावसाळापूर्व कामांना आता सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शहरामध्ये स्मार्ट सिटी आणि भूअंतर्गत गॅस पाईपलाईनची कामं सुरू असल्यानं शहरातील ठिकठिकाणी रस्त्यांचं खोदकाम करण्यात आलं होतं. मात्र पावसाळा काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं आता खोदलेल्या रस्त्यांची 15 जूनपर्यंत डागडुजी करून शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्याचे आदेश महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या वतीनं संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. नाशिक शहरामध्ये स्मार्ट सिटी आणि गॅस कंपनीकडून सिग्नल यंत्रणा दुरुस्ती, गॅस केबल पाईपलाईन टाकण्यासह विविध कामं हाती घेण्यात आली होती. यातील मोठ्या प्रमाणावर शहर आणि उपनगरातील रस्ते खोदकाम करण्यात आलं. यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था मोठ्या प्रमाणावर विस्कळीत होत असून अपघातांचं प्रमाण देखील वाढलं आहे. यातच आता पावसाळा काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं रस्ते कामातील खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता लक्षात घेता महापालिकेच्या बांधकाम विभागानं स्मार्ट सिटी आणि गॅस कंपनीला 15 जूनपर्यंत हे रस्ते डागडुजी करून शहर खड्डेमुक्त करण्याचे आदेश शहर अभियंता संजय अग्रवाल यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान 15 जूनपर्यंत रस्ते पूर्ववत करण्याबरोबरच पुढील 4 महिने रस्ते खोदकाम थांबवण्याची देखील तंबी देण्यात आली असून रस्ते तोडफोड शुल्क आकारण्यात आलेल्या पैशातून संबंधितांनी फोडलेल्या रस्त्यांची डागडुजी करावी अशा सूचना देखील देण्यात आल्या. तसेच कोणत्याही कारणाने शहरात खोदकाम करण्यासाठी महापालिकेच्या बांधकाम विभागाची पूर्वपरवानगी घेण्याचे आदेशही देण्यात आले असून यामुळे आता आगामी पावसाळ्यामध्ये नाशिक शहरातील रस्ते खड्डेमुक्त होणार असल्यानं नाशिककरांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.